तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मा- धुळे विभाग यांच्याकडून अयोध्या दर्शन यात्रेचे नियोजन करण्यात आलेले आहे. प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद आणि मागणीनुसार हे नियोजन करण्यात आलेले आहे. तिकीट बुक कसे करायचे यासाठी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यासाठी संपर्क साधणे, त्यासाठी संपर्क कोणाला करायचा या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तिकीट दर किती आहे? फक्त चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपयाच्या परतीच्या प्रवासासह तिकीट दर आहे. त्यामुळे प्रचंड प्रवाशांच्या प्रचंड प्रतिसाद आणि मागणीनुसार धुळे ते अयोध्या राप बसने यात्रा सुसज्ज नवीन लालपरी, पुशबॅक सीट्स आणि सुरक्षित प्रवास. दिनांक अठरा फेब्रुवारीला प दुसरी बस निघालेली आहे. मार्ग असणार आहे धुळे अयोध्या वाराणसी प्रयागराज आणि धुळे. कालावधी आहे एकूण पाच दिवसाचा. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुसरी बस सकाळी चार वाजता निघालेली आहे. धुळे येथून प्रस्थान व रात्री नऊ वाजता झाशी येथे मुक्काम आहे. एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता झाशीहून प्रस्थान व दुपारी पंधरा वाजता अयोध्या येथे आगमन व मुक्काम. वीस दोन दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता अयोध्या येथून प्रस्थान व रात्री दहा वाजता. वीस दोन दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता अयोध्या येथून प्रस्थान व सकाळी दहा वाजता वाराणसी, दुपारी पंधरा वाजता वाराणसीहून प्रस्थान व संध्याकाळी अठरा वाजता प्रयागराज येथे मुक्काम. एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रयागराजहून धुळेकरिता प्रस्थान. प्रवाशांसाठी विशेष सूचना आहे, एक्केचाळीस प्रवासी उपलब्ध झाल्यास स्वतंत्र बस देण्यात येईल असे धुळे विभागाकडून सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येत आहे. बस बुकिंग करण्यासाठी खालील दिलेले नंबर आहेत, त्याच्यावर संपर्क साधून आपण बस बुकिंग किंवा सीट बुकिंग करू शकता. विभागाकडून असे म्हणणे आहे की एक्केचाळीस प्रवासी उपलब्ध झाल्यास स्वतंत्र बस देण्यात येईल, त्यासाठी संपर्क कर. आगार व्यवस्थापक राप धुळे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न झिरो चार छत्तीस. आगार व्यवस्थापक राप नंदुरबार, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस झिरो चार सदतीस अठ्ठ्याऐंशी. आगार व्यवस्थापक राप शिरपूर, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा एक्क्याऐंशी एकवीस तेरा. आगार व्यवस्थापक शहादा, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस त्रेपन्न अठ्ठावन्न. संपर्क आगार व्यवस्थापक राप साक्री विभाग, मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चोवीस त्रेचाळीस पंचावन्न. आगार व्यवस्थापक राप अक्कलकुवा, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच सदुसष्ट झिरो सहा अकरा. आगार व्यवस्थापक राप दोंडाईचा, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा पासष्ट पंचेचाळीस साठ. आगार व्यवस्थापक राप नवापूर, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस शहाऐंशी सत्त्याऐंशी एक्क्याण्णव. सांख्यिकी अधिकारी धुळे विभाग, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एकोणऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस. आगार व्यवस्थापक शिंदखेडा राप शिंदखेडा, मोबाईल नंबर नव्वद एकवीस सेहेचाळीस चौसष्ट पंच्याऐंशी. या सर्व नंबरवरती कोणत्याही नंबरवरती संपर्क साधून आपले बस बुकिंग किंवा सीट बुकिंग करून अयोध्या दर्शन यात्रेचा आनंद घ्यावा. फक्त चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये परतीचा प्रवासासह तिकिटाचा दर आहे. त्यामुळे सर्व प्रवाशांनी अयोध्या दर्शन यात्रेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.